स्वतः क्रेडिट घेतात. जसा वाढप्या असतो, वाढप्या वाढत असताना म्हणतो हे मीच केलं, असं नसतं. तुम्ही जर बघितलं, जो जो भाजी आणतो, जो मीठ आणतो, जो भाकरी बनवतो, जो स्वयंपाक करतो, अशा सगळ्यांना खऱ्या अर्थाने याचं क्रेडिट जातं. पण काही लोकांना फक्त क्रेडिट स्वतःकडेच ठेवावं लागतं. जो मीपणा आहे ते खरं भाजपची स्टाईल आहे. भाजपमध्ये हा मीपणा चालतो, पण असं इथं हा मीपणा चालत नाही. बघा ना, या परिसराचा विकास करत असताना चव्हाण साहेब असतील, आदरणीय पवार साहेब यांनी खूप मनापासून इथं कष्ट घेतले. I T sector इथं आणलं. फक्त आपण ऐकतो I T कंपन्या पवार साहेबांनी आणल्या आणल्या आणल्या, पण या I T कंपनीमध्ये किती लोक काम आज करतात तर पाच लाख लोक त्या ठिकाणी काम करतात आणि दोन ते तीन लाख कोटीची उलाढाल या परिसरामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या विजनमुळे आणि पवार साहेबांनी घेतलेल्या निर्णयामुळे होते. I T मध्ये काम करणाऱ्या लोकांचाच फायदा होतो असं नाही. जेव्हा या परिसरामध्ये बिल्डिंग बांधली जाते, फ्लॅट घेतला जातो, असंघटित क्षेत्र असेल, रिक्षा चालक असेल, छोटे दुकानदार असतील, यांना सगळ्यांना त्याचा फायदा त्या ठिकाणी झालेला आहे. खरं तर या भागामध्ये एम I D C मध्ये ज्या ज्या कंपन्या आल्या, फक्त पिंपरी चिंचवडची एम I D C बघितली तर बारा हजार कंपन्या आहेत आणि या बारा हजार कंपनीमध्ये आता वीस लाख लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्या ठिकाणी काम करतात. आणि या बारा हजार कंपनीतून अठ्ठावीस हजार कोटी रुपयाचा एक्सपोर्ट हा देशाबाहेर होतो. मग ही एम I D C आणली कुणी? चव्हाण साहेबांनी आणली. पण त्याच्यामध्ये कंपन्या कुणी आणल्या असतील तर आदरणीय पवार साहेबांनी त्याच्यामध्ये कंपन्या आल्या, म्हणून इथं या ठिकाणी हा विकास हा आपण सर्वजण बघत आहोत. अहो खरं तर अजित गव्हाणे भाऊ इथं आहेत, ते स्टँडिंगचे चेअरमन होते, कदाचित दोन हजार सात का आठचा काळ असेल, सातचा. तुम्ही दिल्लीला पण गेला होता पवार साहेबांकडे. आपल्या या पिंपरी चिंचवडसाठी किती कोटी रुपये आणले होते साहेबांकडनं? दोन हजार चारशे पन्नास कोटी फक्त पिंपरी चिंचवडसाठी आदरणीय पवार साहेबांनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी दिले होते. या परिसराचा विकास व्हावा म्हणजे हे जे मोठे मोठे रोड दिसतात, मोठे मोठे डिवायडर दिसतात, ज्याचे काही सुशोभीकरण झालेलं आहे आणि काही लोक क्रेडिट घेतात, त्याचा निधी जर कोणी दिला असेल तर तो आदरणीय पवार साहेबांनी दिलाय. पिंपरी चिंचवडसाठी चोवीसशे पन्नास कोटी आणि आपल्या पुण्यासाठी चोवीसशे कोटी आणि अख्ख्या देशाचं त्या ठिकाणी बजेट होतं तीस हजार कोटी. म्हणजे आपल्या या महाराष्ट्रामध्ये या फक्त दोन शहरासाठी पवार साहेबांनी या देशातला पंधरा ते वीस टक्के निधी हा तुमच्या सर्वांसाठी या ठिकाणी आणला. तुम्ही आपण सर्वांनी अभ्यास केला पाहिजे. दोन हजार चौदा नंतर या शहरामध्ये काय असं नवीन घडलंय?
फक्त एक गोष्ट घडली, तो म्हणजे भ्रष्टाचार झालाय. अहो कसला कसला भ्रष्टाचार ऐकून मी वेडा झालो. टीडीआर घोटाळा साडे सहाशे सातशे कोटीचा इथं झालेला आपण सर्वांनी ऐकलाय. महापालिकेत रस्ते व गटर सफाईच्या टेंडरमध्ये अडीचशे कोटीचा भ्रष्टाचार झालाय. तसंच पिंपरी चिंचवड जॅकवेल त्याच्यामध्ये दीडशे कोटीचा, पिंपरी चिंचवड पालिकेत वाय सी एम रुग्णालयामध्ये लॉन्ड्री मशीन घेण्यासाठी भ्रष्टाचार तिथं झालाय. अहो एक कोटीचा कुत्र्यांचं ऑपरेशन करण्यासाठी सुद्धा तिथं भ्रष्टाचार झालाय. म्हणजे या दोन्ही शहरामध्ये काही नेत्यांनी ही दोन्ही शहरं वाटून घेतली. हे शहर तू बघ, हे शहर मी बघतो, कुठलाही कॉन्ट्रॅक्ट असेल तो आपणच करू, आपल्याच ठराविक काही मला मलिदा गँगच्या लोकांना आपण मोठं करू. आणि याच्यामध्ये काय झालं, तीनच लोक टेंडर भरणार, तेच लोक ते टेंडर घेणार, शंभर रुपयाचं टेंडर दीडशे रुपयाला जाणार आणि मग वरती जो काय सत्तर ऐंशी रुपयाचा जो मलिदा आहे तो तुमच्या सर्वांच्या हिताचा जे काय पैसा आहे तो पैसा कोणाच्या घरामध्ये गेला तर काही नेत्यांच्या घरामध्ये गेला. मी तुम्हाला या ठिकाणी विचारतो, गेला तर काही नेत्यांच्या घरामध्ये गेला. मी तुम्हाला या ठिकाणी विचारतो, आता वेळ आलेली आहे बदल घडवून आणण्याची. ती तो बदल घडवून आणण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार का? अरे एवढासा आवाज घेतल्यानंतर पुढा कसं वाचायचं? घेणार का पुढाकार? अजून जोरात आवाज, पुढाकार घेणार का? हे बघा, जयंत पाटील साहेब असतील, आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, हे सर्व खासदार असतील, यांनी ठरवलंय येत्या डिसेंबरमध्ये पवार साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. त्यामुळे आमदार हे किती आले पाहिजे? आपण नव्वद सीट लढू का पंच्याऐंशी लढू? कमीत कमी पंच्याऐंशी आमदार हे आलेच पाहिजे असा विचार हा त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मनामध्ये ठेवलाय. आणि मग महाविकास आघाडीचे इतर जे सर्व घटक पक्ष आहेत त्यांचा तो असेलच. मी फक्त तुमच्या सर्वांच्या वतीने इथं साहेबांना आणि जयंत पाटील साहेबांना विनंती करू शकतो, कारण शेवटी निर्णय हे मोठे नेते आणि दुसऱ्या पक्षाचे नेते घेतात. पिंपरी चिंचवड आणि भोसरी हे तिन्ही विधानसभा हे आपल्या पक्षाकडे यावं यासाठी यांनी प्रयत्न करावे अशी मागणी या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या वतीने करतो. बरोबर आहे का नाही? नक्की का? मग लढणार का? मग पळणार का? अहो पुढे पैसा आहे, मग काय करणार? लोकसभेत दाखवून दिलं ना पैशाची काय किंमत आहे. अहो दीडशे दीडशे कोटी रुपये महायुतीच्या सर्व नेत्यांनी पक्षांनी लोकसभेमध्ये आपल्या उमेदवाराच्या पुढे खर्च केला. डॉक्टर अमोल कोल्हेंच्या विरोधात खर्च केला, सुप्रियाताईंच्या विरोधात खर्च केला, बाप्पाजींच्या विरोधात त्या ठिकाणी खर्च केला. तरी लोकांनी काय दाखवून दिलं? लोकशाहीची ताकद ही पैशापेक्षा कितीतरी मोठी असते आणि तेच विधानसभेला त्या ठिकाणी आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय.
मी असेल, जयंत पाटील साहेब असतील, आमच्यासारखे जे आमदार असतील, त्यांनी या सरकारचा कमीत कमी पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बाहेर काढलेला आहे. M S I D C याच्यामुळे बारा ते चौदा हजार कोटीचा भ्रष्टाचार झालाय. सार्वजनिक आरोग्य जे आपल्या सर्वांसाठी, गरिबासाठी महत्वाचं असतं, अँब्युलन्समध्ये सहा हजार कोटीचा भ्रष्टाचार तिथं खेकड्याली केलेला, खेकड्याली त्याला सुद्धा त्या ठिकाणी आपल्या सर्वांना उत्तर हे द्यायचंय. आदिवासी विभागामध्ये भ्रष्टाचार, समाज कल्याणामध्ये विभाग पन्नास हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या सरकारने त्या ठिकाणी केला आहे. आणि मग काय करतात? ही योजना आम्ही बहिणींसाठी आणली, ही योजना भावांसाठी आणली. आमच्या नेत्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, ज्या ज्या या योजना या सरकारने आणल्या त्यांनी फक्त तिथं गाजर दाखवण्याचा प्रयत्न केलाय. कुठेतरी लोकांना भुलवलं पाहिजे, या भ्रष्टाचाराकडे लक्ष गेलं नाही पाहिजे. पण ह्या ज्या कुठल्या योजना या सरकारने फक्त इलेक्शन पुरता आणल्यात, आपल्या विचाराचं महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये आल्यानंतर त्याच्यात भरीव वाढ करून सर्वसामान्याला खऱ्या अर्थाने तिथं न्याय देण्याचा प्रयत्न हा आपण शंभर टक्के आपल्या काळामध्ये त्या ठिकाणी करणार आहे. कुठलीही योजना त्या ठिकाणी बंद न करता उलट त्याला अजून ताकद देऊन अजून खऱ्या अर्थाने आपल्याला काय काय गोष्टी करता येईल हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायचंय. पंधराशे रुपये मिळाले पाहिजे, ते वाढलेही पाहिजे असं माझं मत आहे. पण माझी आई असेल, माझी बहीण असेल, माझी पत्नी असेल, पण त्या सगळ्यांची अपेक्षा आहे की माझ्या भावाला, माझ्या बहिणीला, माझ्या मुलीला हाताला काम सुद्धा मिळालं पाहिजे, नवीन कंपन्या आल्या सुद्धा पाहिजे. अहो वीस पंचवीस हजाराचा पगार जर हातामध्ये आला ना, पंधराशे रुपये काहीच वाटत नाही तो. पण हे सरकार त्या बाबतीत कमी पडलं. आपल्या महाराष्ट्राला मागे आणून गुजरातला पुढे आणण्याचा प्रयत्न या सरकारने त्या ठिकाणी केला. फक्त स्वतःच्या नेत्यांना त्या ठिकाणी खुश ते करण्यामध्ये महाराष्ट्राला विसरून गेले हे आपल्या त्या ठिकाणी म्हणावं लागेल. त्यामुळे मग हा संकल्प आहे, आमदार आपल्या विचाराचे जास्तीत जास्त निवडून आणून खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचं सरकार या राज्यामध्ये आपल्या आणायचं. या तिन्ही शहरामध्ये आपल्या विचाराचा आमदार हा आलाच पाहिजे, यासाठी सुद्धा आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे. आणि इथं असणाऱ्या पोलीस प्रशासनाला मला सांगायचे, मगाशी आमच्या काही कार्यकर्त्यांना वर स्टेजवर यायचं होतं, काही पदाधिकाऱ्यांना यायचं होतं. हा आदरणीय पवार साहेबांचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही अडवून ठेवलं. अहो हा काय सत्ताधाऱ्यांचा कार्यक्रम नाही, फक्त चार महिने राहिले. तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना पदाधिकारी उगाच जर तुम्ही त्रास देणार असाल तर चार महिन्यानंतर अशा अधिकाऱ्यांना आम्ही सोडणार नाही, हे सगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आम्ही सांगतो. त्यामुळे उगाच आमचा आवाज दाबू नका. आमचा आवाज फक्त एका माणसाचा आवाज नाही, आमचा आवाज म्हणजे सामान्य जनता आहे. आणि ह्या जनतेची ताकद पैसा आणि दडपशाहीपेक्षा कितीतरी जास्त आहे. आणि यांचा नेता.